नमस्कार, मी गौरीश बोरकर आणि विझरोमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय म्हणजे मान्सून आणि नक्षत्र देवता. मान्सून आणि नक्षत्र देवतांचा काही संबंध आहे का असं आपण थोडंसं पाहणार आहोत. अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो की ज्योतिषशास्त्र हे सगळं तयार कसं झालं आणि त्याचं एक जे मूळ आहे, एक जे रूट आहे ते आहे निसर्गचक्र. निसर्गचक्राचा अभ्यास करून निसर्गचक्रामधले जे गुणधर्म आहेत ते घेऊन ते ज्यावेळी माणसाच्या आयुष्याशी संबंधित करण्याचा प्रयत्न केला गेला त्याच्यातून एका पद्धतीने ज्योतिषशास्त्र तयार झालं. त्या निसर्गचक्राला काळपुरुष असं म्हटलेलं आहे आणि त्या निसर्गाकडे त्या दृष्टीने पाहून त्याच्यातून काही देवता ठरवल्या गेल्या. देवता म्हणजे शक्ती आहेत, त्या एनर्जीज आहेत, पॉवर्स आहेत किंवा आपण त्यांना शक्तीची स्थानं आहेत असं म्हणू. आणि त्या देवतांचा आपल्या आयुष्याशी काही संबंध लावून त्याचा आपल्याला काही उपयोग होतो आहे का असा विचार करण्यात आला. तर हा एक दृष्टिकोन आहे, वेगवेगळे त्याला पैलू आहेत, त्यातला हा एक पैलू आहे की या पैलूने त्याच्याकडे पाहिलं गेलं. थोडासा जर का आपण नक्षत्रांचा विचार केला तर सामान्यपणे आपण असं म्हणतो की अश्विनी हे पहिलं नक्षत्र आहे, पण वेदांमध्ये कृत्तिका हे पहिलं नक्षत्र मानलेलं आहे. ऋग्वेदाची पहिली ऋचा ही अग्निबद्दल आहे आणि अग्नि ही कृत्तिका नक्षत्राची देवता आहे. मुख्य म्हणजे सुरुवात वेगवेगळ्या गोष्टींची वेगवेगळ्या गोष्टी नक्षत्रांपासून होते, वेगवेगळ्या पॉइंट्स पासून होते, त्यामुळे हेच पहिलं नक्षत्र आहे असं म्हणता येत नाही. अश्विनी हे पहिलं नक्षत्र आहे असं म्हणण्याचं कारण असं की मेष ही पहिली रास आहे आणि अश्विनी नक्षत्र हे पूर्णपणे मेष राशीत येतं. ते सुद्धा तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल तर तुम्ही नक्की वाचा की मेष ही पहिली रास ही जन्मचक्राची आहे आणि गर्भचक्राची पहिली रास ही मिथुन आहे. त्यामुळे त्यात सुद्धा आपण मेष हीच पहिली रास आहे असं म्हणू शकत नाही. तसं त्यामुळे आणि ज्योतिषाची तुम्ही अनेक पुस्तकं जर का पाहिली तर त्यात विविध चक्र दिलेली आहेत आणि विविध चक्र जे जे चक्र आहे त्यानुसार पहिली रास कुठली, पहिलं नक्षत्र कुठलं हे बदलू शकतं. तर त्यामुळे ते हेच पहिलं आहे असं म्हणता येत नाही.
त्याला थोडंसं शास्त्रीय दृष्टीने सिद्धांताशी ताडून पाहावं लागतं आणि मग त्याचा विचार करावा लागतो. तसा जर का विचार केला मान्सूनच्या दृष्टीने तर सगळ्यात आपल्याकडे एक महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे आणि ती अशी आहे की आकाशात वायुः, वायोरग्नेः, अग्नेरापः, आपः पृथ्वी, पृथिव्याम ओषधी. म्हणजे आकाश आणि तिथे वायू, वायूपासून पुढे अग्नी, अग्नीपासून पुढे आप म्हणजे जल, आपापासून पुढे पृथ्वी आणि पृथ्वीवर वनस्पती. तर हे काय आहे? हे पण एक चक्र आहे आणि हे स्टेट्स ऑफ मॅटरचं चक्र आहे. मला ह्याच्याबद्दल जर का विशेष इंटरेस्ट असेल तर अनटोल्ड वेदिक कल्चर या पुस्तकामध्ये मी स्टेट्स ऑफ मॅटर आणि हा मंत्र याचा संबंध सांगितलेला आहे, तर तिथे तुम्ही त्याचं डिटेल डिस्क्रिप्शन वाचू शकाल. मी आत्ता तो विषय नाही, पण सामान्यपणे चक्र कसं तयार होतं ते सांगणार आहे आणि त्या दृष्टीने हा मंत्र महत्वाचा आहे म्हणून आत्ता इथे सांगितला. स्टेट्स ऑफ मॅटरशी हा संबंधित आहे. तर आकाश म्हणजे ज्यावेळी आपण म्हणतो तर तो प्लाझ्मा मॅटर आहे. आपण ज्यावेळी शाळेत होतो त्यावेळी आपल्याला हा प्लाझ्मा मॅटर शिकवला जात नव्हता, पण आता शाळेत प्लाझ्मा मॅटर म्हणून शिकवला जातो. आणि त्या दृष्टीने जर विचार केला तर आकाश म्हणजे स्पेस नसून प्लाझ्मा मॅटर म्हणजे सूर्यकिरण असं आपण त्याला म्हणू शकतो. आणि त्यामुळे हे जे मान्सूनचं चक्र आहे त्याची सुरुवात ही रवि ज्यावेळी रेवती नक्षत्रामध्ये जातो त्यावेळी होते आणि रेवती नक्षत्राची देवता आहे पूषा. त्यानंतर लगेचच अश्विनी नक्षत्र येतं आणि अश्विनी नक्षत्राची देवता आहे अश्विनीकुमार, जे वायूचे निदर्शक आहेत, कारण की अश्विनी कुमारांचे जे चेहरे आहेत ते घोड्याप्रमाणे आहेत आणि ते वेगाने धावणारे, अशा दृष्टीने त्यांचा वायूशी संबंध आहे. अश्विनी नक्षत्रापासून पुढे प्रत्येक महाभूताचं जे इम्पॅक्ट आहे, इन्फ्लुएन्स आहे, परिणाम आहे, तो एक एक महिन्याचा आहे. त्यामुळे एक एक नक्षत्र त्याच्या पुढचं जे आहे ते स्किप होतं आणि त्याच्या पुढच्या नक्षत्राला म्हणजे तिसऱ्या नक्षत्राला नक्षत्र देवता बदलते. उदाहरणार्थ अश्विनी नक्षत्राची आपण वायू असं जर म्हटलं तर वायोरग्नेः, त्यामुळे अश्विनीच्या पुढचं नक्षत्र म्हणजे भरणी, ते स्किप झालं आणि त्याच्या पुढे कृत्तिका नक्षत्र, तर त्याची देवता आहे अग्नि, तर त्यामुळे वायोरग्नेः. अग्नेरापहा, त्याच्या पुढचं जे नक्षत्र आहे कृत्तिके नक्षत्राच्या पुढचं रोहिणी, ते स्किप होतं आणि मृगशीर्ष नक्षत्र, अग्नेरापः. तर त्यामुळे त्यानुसार रोहिणी आणि मृगशीर्ष, मृगशीर्ष नक्षत्राची देवता आहे सोम. सोम म्हणजे चंद्र जो पाण्याचा कारक आहे तो. आणि त्याच्यानंतर अद्भ्य पृथ्वी, त्यामुळे रोहिणी सोडलं, मृगशीर्ष झालं की आर्द्रा सोडायचं. आणि पुनर्वसु, पुनर्वसु नक्षत्राची देवता आहे देवी आदिती, जिला धरणी किंवा पृथ्वी असं सुद्धा म्हणतात. तर त्यामुळे अद्भ्य पृथ्वी. आणि पृथिव्याम औषधी असं म्हटलेलं आहे. पृथ्वीवर औषधी निर्माण होतात आणि त्या औषधी असा जर का विचार केला तर तो औषधींचा जो काळ आहे तो आश्लेषा नक्षत्रामध्ये येतो. मधलं पुष्य नक्षत्र आपण सोडून द्यायचं आणि आश्लेषा नक्षत्राचा वैद्यकशास्त्राशी खूप जवळचा संबंध दिसतो. तर त्यामुळे पहिला जो मान्सूनची सुरुवात जी आहे ती रेवती नक्षत्रापासून समजणारा मान्सून सुरू होतो. याची देवता आहे पूषा, जो आदित्य आहे. त्याच्यानंतर अश्विनी नक्षत्रामध्ये वाऱ्यात त्याचं रूपांतर होतं, म्हणजे तो वाहायला लागतो, आपल्या भागामध्ये यायला लागतो. त्याच्यानंतर अग्नि कृत्तिका नक्षत्रामध्ये, म्हणजे साधारण मेचा काळ येतो तो, रवि ज्यावेळी कृत्तिका नक्षत्रामध्ये असतो तो मे महिना आहे आणि मे म्हणजे 10 मेच्या नंतरचा साधारण तो काळ आहे. तर त्यावेळी उष्णता अत्यंत जास्त असते, त्यामुळे अतिशय उष्ण काळ आहे तो, सगळ्यात जास्ती उष्ण म्हणजे समर मधला, म्हणजे जर का आपण उष्णतेचा उन्हाळा घेतला तर त्यातलं तापमान सगळ्यात जास्त ज्यावेळी रवि कृत्तिका नक्षत्रामध्ये असतो त्यावेळी असतं, तर तो काळ आहे तो कृत्तिका नक्षत्रातला. त्याच्यानंतर मृग नक्षत्रामध्ये तर आपल्याकडे 7 जूनला पाऊस येतो, पाऊस येऊन पोचतो, तर त्यामुळे मृग नक्षत्र लागलं असं आपण म्हणतात. आणि निसर्गामध्ये त्या काळामध्ये पाण्याशी संबंधित अनेक बदल आपल्याला दिसतात. काही झाडं वेगाने वाढतात, काही विशेष रंगाचे, विविध रंगाचे किडे, पावसाचे किडे ज्याला म्हणतो ते दिसतात. अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या मृग नक्षत्रामध्ये होतात. आणि मग त्याच्यानंतर पृथ्वीचं जे नक्षत्र आहे पुनर्वसु, म्हणजे पृथ्वीचं पुनर्वसन असं आपण मराठीमध्ये शब्द वापरतो. तर त्यामुळे पुन्हा जे काही पिकांचं उगवणं आहे, झाडांचं उगवणं आहे, त्यांचं मोठं होणं आहे ते थोडं नंतर होतं, पण पुनर्वसु नक्षत्रामध्ये त्याचे कोंब फुटतात, ते थोडंसं वर येतं. असा जो काळ आहे तो काळ पुनर्वसु तो पृथ्वीशी संबंधित आहे. आणि त्याच्यानंतर एका महिन्याने म्हणजे आश्लेषा नक्षत्रामध्ये रवि गेल्यानंतर मग तिथे ती व्यवस्थित इस्टॅब्लिश झालेली, तयार झालेली, वाढलेली जी झाडं आहेत ती दिसतात आणि त्याचा औषधी म्हणजे वनस्पतींशी संबंध जो आहे तो आश्लेषा नक्षत्रामध्ये रवि गेल्यानंतर विशेष आपल्याला सगळीकडे ती झाडं दिसायला लागतात. आता तुम्ही म्हणाल की हा झाला प्रवास मान्सून येण्याचा, मग जाताना पण असं काही दिसतं का, अशी एक शंका किंवा असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये निर्माण होतो. तर त्याचं उत्तर आहे हो, कारण की कुठलाही नियम एका ठिकाणी तयार झाला आणि जर तो दुसरीकडे लागला नाही तर त्याला नियम म्हणून काही आधार उरत नाही. त्यामुळे जर का मान्सून येतो त्यावेळच्या ज्या देवता आहेत त्या जर का त्या काळातली निसर्गाची स्थिती पाहून ठरल्या असतील तर ज्यावेळी मान्सून जातो त्यावेळी पण असंच काहीतरी झालं पाहिजे आणि तसं जर झालं नाही तर ते जे नियम आहेत ते लागू पडतात असं म्हणता येत नाही किंवा आपला जो तर्क आहे तो शुद्ध आहे असं म्हणता येत नाही. आणि त्या दृष्टीने जर का विचार केला तर मान्सून जाताना पण असंच काहीतरी आपल्याला दिसलं पाहिजे, लक्षात आलं पाहिजे. तर मग मान्सून जातानाचा जर विचार केला तर चित्रा नक्षत्रापासून, चित्रा नक्षत्राची जी देवता आहे, मागे एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की हस्तचित्रा ही नक्षत्र आहे, त्याला पंचक असं म्हणतात हस्त नक्षत्रापासून आणि ती विशेष शुभ मानली जातात. तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तो घटस्थापनेचा व्हिडिओ आहे. पण त्याच वेळी मी सांगितलं होतं की मान्सून परत जाण्याशी या देवतांचा संबंध आहे आणि त्या दृष्टिकोनातून तो विषय पूर्ण करायला म्हणून मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर चित्रा नक्षत्राची देवता आहे त्वष्टृ, तो आदित्य आहे. आणि जसा तिकडे सुरुवातीला रेवती नक्षत्राची देवता आहे पूषा, तो आदित्य होता, तसाच आता इथे आदित्य आहे. पुन्हा आपल्याला नियम तोच लागला पाहिजे की आकाशात वायू. त्याच्या पुढची जी देवता आहे ती स्वाती आहे आणि स्वाती नक्षत्राची जी देवता आहे, स्वाती हे नक्षत्र आहे आणि त्याची देवता आहे वायू, आकाशात वायू, त्यामुळे स्वाती नक्षत्राची देवता वायू आहे. आता येताना मान्सून येण्याचा आणि तो राहण्याचा जो काळ आहे तो तसा मोठा आहे आणि त्यामुळे देवता ज्या आहेत त्या प्रत्येक नक्षत्राला नाही आहे तर त्या अल्टरनेट नक्षत्राला आहे. एक नक्षत्राला ती देवता आहे, पुढचं एक नक्षत्र आहे तिथे वेगळी काही देवता आहे, त्याची वेगळी कारणं आहेत आणि त्यानंतर पुन्हा, तर त्यामुळे ते जे चक्र आहे ते थोडं स्लो आहे, ते थोडं मोठं आहे आणि त्यामुळे त्या नक्षत्र देवता टप्प्यात आहेत, अशा पटपट पटपट नाही. पण मान्सून जाताना मात्र पटकन जातो आणि त्यामुळे आता इथे असलेल्या देवता आहेत त्या एक एक नक्षत्र सोडून नाही आहेत तर त्या एकानंतर एक आहेत. खरं तर अशी परिस्थिती आहे की एका ठिकाणी तर दोन देवता ज्या आहेत त्या एकाच नक्षत्राला सुद्धा दिलेल्या आहेत आणि ते नक्षत्र आहे विशाखा हे नक्षत्र. विशाखा नक्षत्राची देवता आहे शक्राग्नी.
शक्र म्हणजे इंद्र आणि अग्नि म्हणजे अग्नि, तर त्यामुळे शक्राग्नी हे कॉम्बिनेशन आहे. आपण बघितलं वायोर अग्नेय, त्यामुळे स्वाती नक्षत्राच्या पुढचंच नक्षत्र विशाखा नक्षत्र आहे आणि त्याची एक देवता अग्नी आहे आणि दुसरी इंद्र आहे. आता लक्षात घ्या की मागे मी एक फेसबुकवर पण पोस्ट लिहिली आणि ह्याच्याबद्दल खूप अनेक लोकांनी पोस्ट लिहिलेल्या आहेत की हस्त नक्षत्राच्या पाण्याने त्याचं विरजण लागतं, अशा प्रकारची ती एक प्रयोग आहे तो आणि तो यशस्वी प्रयोग आहे. तुम्ही पण करून घ्या, करून पहा आणि ते दही पुढे विरजणाला वापरावं असा एक संकेत आहे. आम्ही ते वापरतो आणि चांगलं लागतं ते दही. तर ते इथे का सांगतोय ते पण सांगतो की जातानाचा पाऊस आहे तो इथे पाणी पाहिजे ना, अग्नेरापहा, पण त्याच्याऐवजी इंद्र ही देवता कुठून आली? तर या काळामध्ये ऍक्च्युली गडगडाट जास्त होतो आणि तो गडगडाट जो आहे विजा चमकणं पावसापेक्षा जास्ती ते आहे, म्हणून इथे पाण्याच्या ऐवजी अग्निबरोबर इंद्र ही देवता आहे आणि ती इंद्र ही जी देवता आहे ती तिथे त्या कारणाने आहे. आणि मग त्याचा दही लागण्याशी काय संबंध? तर ज्यावेळी विजा चमकतात, ज्यावेळी ढग एकमेकावर आपटतात त्यावेळी नायट्रोजन तयार होतो आणि त्याला नायट्रोजन फिक्सेशन प्रोसेस असं म्हणतात. तो नायट्रोजन त्या पावसाच्या पाण्यामध्ये मिक्स होतो, ते पाणी खाली पडतं आणि त्या पाण्यामध्ये ज्याच्यामध्ये नायट्रोजन आहे असं जे पाणी आहे ते विरजण लावण्याला सक्षम आहे असं काही शास्त्रज्ञ किंवा शास्त्राची जाणकार लोकांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून इथे जातानाचा जो, म्हणून हे जे हस्त नक्षत्राचं पाणी घ्यायचं किंवा चित्रा नक्षत्राचं पावसाचं पाणी घ्यायचं किंवा स्वाती नक्षत्राचं पावसाचं पाणी घ्यायचं, त्याचं कारण हे आहे की नायट्रोजन फिक्सेशन जर झालेलं असेल तर त्याच्यामध्ये जर का म्हणजे काय तर भरपूर जर का विजा चमकलेल्या असतील तर त्याच्यामध्ये पुरेसा नायट्रोजन असतो आणि तो जो पुरेसा नायट्रोजन आहे ते पाणी जर का विरजणाला वापरलं तर विरजण नक्की लागतं. त्याचं प्रमाण सांगतो म्हणजे तुम्हाला करता येईल सहज. तर ते प्रमाण असं आहे की एक जी छोटी वाटी असते आपली त्याच्याकरता साधारणपणे एक चमचा ते पाणी वापरावं लागतं. तर साधारण आम्ही बाल्कनीमध्ये नेऊन एक थाळा ठेवतो, ताट ठेवतो आणि ते विजा चमकल्या जर त्या काळामध्ये भरपूर तर त्यात जे पाणी साठवलेलं असतं त्यातलं एक चमचा पाणी जर का एक वाटी कोमट दुधाला विरजण म्हणून वापरलं तर छान दही लागतं. तुम्ही करून पहा प्रयोग म्हणून. आणि त्या दृष्टीने या हस्त नक्षत्राबद्दल आणखीन एक गंमत सांगतो आता बोलता बोलताच, की एक म्हण आहे की पडेल हस्त तर पिकेल मस्त, तर त्याचा पण संबंध या नायट्रोजन फिक्सेशनशीच आहे.
ज्या पाण्यामध्ये नायट्रोजन आहे असं पाणी ज्यावेळी त्या काळामध्ये म्हणजे जर का विजांचा गडगडाट होऊन या काळामध्ये पाऊस पडला तर त्याच्यामध्ये नायट्रोजन जास्त असतो आणि असं नायट्रोजन जास्त असलेलं पाणी ज्यावेळी पिकांना मिळतं त्यावेळी पिकं चांगली वाढतात. आणि हे शेतकऱ्यांचं ऑब्झर्वेशन आहे की पडेल हस्त तर पिकेल मस्त. त्यांना ही सगळी नायट्रोजन फिक्सेशन प्रोसेस माहिती असेलच किंवा आहेच असं नाही, पण त्यांचं ऑब्झर्वेशन आहे की हस्त नक्षत्रामध्ये पाऊस पडला की पीक चांगलं येतं. का? तर त्याच्यामध्ये नायट्रोजन असतो जो पिकाला, झाडांना पूरक असतो. आणि हाच नायट्रोजन जो आहे हा नायट्रोजन पाण्यामध्ये ज्यावेळी असतो तो वापरला विरजण म्हणून तर दुधाला विरजण लागून छान दही तयार होतं. आणि त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने ह्याच्याकडे जर आपण बघितलं तर काही वेळा तुम्हाला शास्त्र त्यातलं कळलं नाही, पण जर का ऑब्झर्वेशन चांगलं असेल, निरीक्षण क्षमता चांगली असेल तर सुद्धा शास्त्र म्हणून किंवा त्या गोष्टींचा उपयोग आपण करू शकतो, त्याच्या मागचं तत्व माहिती नाही तरी सुद्धा. म्हणजे एम्पिरिकल मेथड ऑफ स्टडी असं आपण म्हणू शकतो त्याला, जर का सायंटिफिक लँग्वेजमध्ये बोलायचं झालं तर it is empirical study, की दरवर्षी 4 वर्ष असं झालं म्हणजे असं असेल. आणि अशी अनेक शास्त्र तयार झालेली आहेत हिंदुस्थानामध्ये पूर्वीपासून, जी ऑब्झर्वेशनवर जास्त अवलंबून आहे, किंवा अनेक शास्त्र परदेशामध्ये सुद्धा त्याची कारणं नंतर कळली, पण अनेक सिद्धांत जे आहेत ते असेच ऑब्झर्वेशन मधून तयार झाले. उदाहरणार्थ मॅग्नेटचा शोध हा निरीक्षणातून आलेला आहे. त्यामुळे अनेकदा बेसिक सायन्स हे निरीक्षणातून तयार होतं आणि नंतर त्याच्यावर विविध प्रयोग होऊन मग त्याचं पुढे अनेक शोध त्याच्यातून लागतात, त्याचं रूपांतर हे आणखी सखोल शास्त्रामध्ये होत असतं. तर त्या पद्धतीने हा जो भाग आहे शक्राग्नीचा, तिथेच ही सायकल थांबते, कारण की हा पाऊस आता जाणार आहे, त्यामुळे त्याच्यानंतर अग्नेर आपहा, आपाच्या ऐवजी तिथे म्हणजे पाण्याच्या ऐवजी तिथे विजा आल्या आणि अग्नि आणि आप म्हणजे अग्नि आणि इंद्र, शक्राग्नी ही जी देवता आहे ही एकत्र आली, म्हणजे एकाच नक्षत्रामध्ये 15-15 दिवसांचा काळ नाही, तर तिथे अग्नी म्हणजे थोडीशी उष्णता जी आहे ती ऑक्टोबर हीटची आणि विजा कडकडणं असं एकत्र आहे. आणि ते झाल्यानंतर विजा संपल्या की आप पृथ्वी वगैरे असा कुठलाही भाग त्यांनी तिथे दिलेला नाही, कारण की आता मान्सून गेलेला आहे. आपण अनेकदा शेतकरी त्यानंतर दव पडतं आणि त्या दवावर आणि या पावसावर रब्बी पिकं घेतात आणि ती वाढतात, पण हे जे मान्सून, त्यामुळे ह्याचा संबंध त्या पिकांशी नाहीये, तर मान्सून येणं आणि जाणं आणि त्या काळामध्ये असलेल्या त्या देवतांचा म्हणजे त्या हवामानाचा प्रभाव आणि त्या मुख्य हवामानावरून तयार झालेल्या देवता असा तो संबंध आहे. आता कोणी म्हणेल देवता आहेत त्याच्यातून हवामान तयार झालं का हवामानातून देवता तयार झाल्या, हे सांगणं खरं अवघड आहे, कारण की आपल्याकडे वेदांमध्ये नक्षत्रांना देवतांची घरं असं म्हटलेलं आहे. कसंही असू दे, पण त्या नक्षत्र देवतेची जी काही गुण आहेत, त्यांचे जे काही उपाय आहेत, त्यांची जी काही फळं आहेत, ती जर का त्या त्या दिवसाला त्या त्या काळामध्ये केली तर त्याचा परिणाम होतो. असं माझं वैदिक नक्षत्र ज्योतिष हे पुस्तक वापरून वाचून अनेक लोक मला फोन करून सांगतात की तुम्ही असं असं दिलंय, या नक्षत्र देवतेचं दान आहे हे, ते आम्ही केलं आणि आमचं असं असं झालं, किंवा तुम्ही दिलेलं आहे या ह्याचं हे सूक्त आहे त्या पुस्तकामध्ये, ते सूक्त वाचून आमचं असं असं आम्हाला असा असा उपयोग झाला. त्यामुळे तुम्हाला या सगळ्या विषयाबद्दल जर का इंटरेस्ट असेल आणि तुम्हाला पण अशा काही छोट्या सहज उपासना करून बघायच्या असतील, दानं करून बघायची असतील, तर तुम्ही वैदिक नक्षत्र ज्योतिष हे पुस्तक नक्की रेफर करू शकता. आजचा विषय जो होता तो पावसाबद्दलचा, मान्सून बद्दलचा होता. मान्सून येणं आणि जाणं आणि त्याचा जो नक्षत्र देवतांशी संबंध आहे त्याच्याबद्दल होता, म्हणून फक्त तेवढंच सांगितलं. त्या पुस्तकामध्ये असे अनेक विविध विषय आहेत आणि त्यातल्या कुठल्याही विषयाबद्दल तुम्हाला जर का इंटरेस्ट असेल तर तुम्ही ते पुस्तक नक्की वाचा, तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होईल. एवढं सांगतो, आज थांबतो. पुढच्या वेळी आपण आणखी एखाद्या इंटरेस्टिंग विषयाबद्दल, आता दसरा येतोय त्यामुळे दसऱ्याचा दिवस आणि नक्षत्र यांचा काय संबंध आहे या विषयाबद्दल पुढच्या वेळी बोलूया. तोपर्यंत नमस्कार.